पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मराठा आरक्षणाबाबत भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं विधान केलंय. मराठा आरक्षणाचा जी आर हा फक्त मराठवाड्यापुरताच असल्याचं भाजप मंत्री म्हणालेत. त्यामुळे राज्यातील इतर मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही का, असा प्रश्न मराठा बांधवांना पडलाय. नागपुरात झालेल्या ओबीसी मोर्चावर प्रतिक्रिया देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधान केलंय. नागपुरातील ओबीसी मोर्चात ओबीसी समाजाची पुन्हा एकदा नियोजितपणे दिशाभूल करण्यात आली. दोन सप्टेंबरचा जी आर फक्त मराठवाड्यापुरता मर्यादित आहे. हा जी आर मराठवाड्याबाहेरचा नाहीये. बैठक झाली तेव्हा वडेट्टीवार आणि इतर प्रतिनिधी आले होते. प्रत्येक मुद्द्यावर शिष्टमंडळाचा संभ्रम आणि गैरसमज दूर केला गेला. या हा या जी आरचा कुणीही दुरुपयोग करणार नाही. जो खरा कुणबी त्यांनाच सर्टिफिकेट मिळेल, असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेत. ओबीसी समाजाला कुठलाही धक्का लागणार नाही, असं वचन शिष्टमंडळाला दिलं गेलंय. त्यांना अजून खुलासे हवी असतील, स्पष्टीकरण हवं असेल तर आम्ही ते करायला तयार आहोत. आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. ओबीसी समाजाचं हित आमचं सरकार जाऊ देणार नाही. हा जी आर केवळ हैदराबाद गॅझेट संदर्भात काढलेला आहे. केवळ मराठवाड्यापुरताच मर्यादित मर्यादित राज्यात कुठेही हा जी आर लागू नाहीये. ओबीसी समाजाची दिशाभूल थांबली पाहिजे, असं बावनकुळे म्हणालेत. उद्धव ठाकरे सरकार असताना ओबीसी समाजाचं आरक्षण गेलं. वडेट्टीवार त्यावेळी मंत्रालयात होते. देवेंद्र फडणवीसांनी ओबीसींना पुन्हा आरक्षण मिळवून दिलं. सत्तेत असताना काही करायचं नाही आणि सत्ता गेल्यावर कांगावा करायचं, असं म्हणत बावनकुळे यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.